सोडा गाड्या सोडा,
घ्या हो झेंडेवाले, गती घ्यायच्या वेळ लावायचा नाही. एक शिस्तबद्ध पारदर्शक असं मैदान या ठिकाणी संपन्न होतोय. आसरा माता केसरी सन दोन हजार पंचवीस मौजे एकोड पाचोडकरांचं मैदान आणि या मैदानातला आदतचा सतरा सुटण्यासाठी सज्ज आहे. घ्या गती घ्या, वेळ लावायचा नाही. आसिफ चाचा गती घ्या. सोडा गाड्या सोडा. गाड्या क्रमांक सतरा सोडायचा आहे.
सोडा गाड्या सोडा. सुटला आसरा माता केसरी पर्व सतरा सुटला. सतरा मध्ये सुंदर अशा नऊ गाड्या पळतात, एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात.
एक बाद झाला, इकडं दुसऱ्यानं मात्र केलं. इकडं आठ जणात सात जणात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली दोघात, काटा किर्राची लढत. निकाल गेला एस टी सीच्या कॅमेऱ्यात. पंच निकाल स्क्रीनचा आधार घेऊन निकाल द्यायचा आहे. वळवा अठरा वळवा घ्या आसिफ चाचा गती घ्या. गाडा क्रमांक सतराचा निकाल. गाडा क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आहे तुझा आणि प्रसन्न योगेश चव्हाण यांचा शंभू आणि कैलास पाटील लेंडे हिरापूर यांचा पिल्याडॉन. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली पिल्ल्याडॉन आणि शंभूची गाडी, गाडी सेमीला पात्र. वळवा अठरा वळवायचा आहे. अठरा मध्ये एकला जय हनुमान प्रसन्न आयु याकूब पटेल सरपंच कयूम पटेल शिल्लेगाव. दोनला श्याम बाबा बजरंगबली प्रसन्न नायगवान. तीनला अंबाड एक्सप्रेस गुरुसेठ छोटा पॅकेट बडा धमाका. चारला रेणुका माता प्रसन्न सोमीनाथ भैया पवार तालुका बदनापूर. पाचला तुझा आणि प्रसन्न कुमार अथर्व गणेश बोडरे यांचा स्पीड किंग पक्षा.
गाडी क्रमांक सोळा मध्ये मगाशी सुंदर अशी गाडी पळा सोळा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. जय मागीर बाबा प्रसन्न कुमारी कृष्णा अंकुश वाघ साहेब छत्रपती संभाजी नगर यांचा सोन्या तीन हजार तीन पळाला. त्याबद्दल सुंदर गाड्याने ड्रायव्हरने त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. ड्रायव्हर आपण आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सोळाचे गट विजेते
राठोड साहेब, राठोड साहेब आपण कुठे आहे?
घ्या. आसिफ चाचा गती घ्यायच्या वेळी लावायचं नाही, गती घ्या. गाडा क्रमांक या मैदानातला अठरा सोडायचा आहे. सुटला आसरा माता केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातला अठरा सुटला. पुढं गाड्या पळतायत, मागं धुरळा उडतोय, त्यातला एक बाद झाला. इकडं सहा जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? भावी उद्याचे महाराष्ट्र हिंद केसरीचे दावेदार पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. ट्रॅक्टरवरचे जनरेटर वाले कुठे आहेत? राठोड साहेब आपण या ठिकाणी स्टेज जवळ या. गाड्या क्रमांक अठराचा निकाल. गाड्या क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी अंबाड एक्सप्रेस गुरुसेठ छोटा पॅकेट बडा धमाका यांचा ओम नायक किंग ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. बंटी, अय बंटी.